नमस्कार मंडळी, आज मी बनवले आहेत रव्याचे कुरकुरीत मिक्स व्हेज आप्पे. सकाळच्या घाई गडबडीत मुलांच्या आवडीचा काहीतरी पदार्थ बनवून द्यावा यासाठी आज अगदी झटपट तयार होणारे रव्याचे हे मिक्स व्हेज आप्पे बनवलेले आहेत. घरच्याच उपलब्ध साहित्यामध्ये हे रव्याचे कुरकुरीत लागणारे मिक्स व्हेज आप्पे मुलांना अतिशय आवडतात आणि महत्त्वाचे म्हणजे कोणताही जास्तीचा घाट न घालता, डाळ तांदूळ भिजत न घालता किंवा मैद्याचाही वापर न करता फक्त रवा आणि काही शिल्लक भाज्यांपासून आपण हे कुरकुरीत आप्पे बनवलेले आहेत. तुम्ही हे आप्पे आतमधून पाहू शकता, छान असे जाळीदार देखील झालेले आहेत आणि यामधल्या भाज्या देखील छान दिसत आहेत. रव्याचे हे कुरकुरीत आप्पे बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी किंवा 1 कप बारीक रवा घेतलेला आहे. आपण हे इन्स्टंट आप्पे बनवत आहोत, यासाठी इथे मी अर्धा कप दही घेतलेला आहे. चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. रवा व्यवस्थित भिजला पाहिजे यासाठी आपल्याला दह्यामध्ये हा रवा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर का बारीक रवा नसेल तर जाड रवा थोडा मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने रवा मी दह्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी घालताना आपल्याला आवश्यकतेनुसारच पाणी घालायचं आहे. रवा आप्याचं हे मिश्रण आपल्याला जास्त घट्ट किंवा जास्त पातळ करायचं नाही. इथे मी अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. अगदी थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अजूनही हे मिश्रण थोडं घट्ट आहे. आवश्यकतेनुसार यामध्ये मी थोडं थोडं करत पाणी घालत हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. हे मिश्रण भिजवण्यासाठी अर्धा कप पाणी घेतलं होतं. यामधलं संपूर्ण पाणी आपण या मिश्रणामध्ये घातलेलं आहे. रवा छान फुलण्यासाठी आपल्याला आता हे मिश्रण 20 ते 25 मिनिटांसाठी झाकण लावून बाजूला ठेवायचं आहे. 20 मिनिटं झाल्यानंतर या भांड्यावरचं झाकण मी काढलेलं आहे. आता तुम्ही हे मिश्रण पाहू शकता. मिश्रण ना भरपूर घट्ट झालेलं आहे, कारण रव्याने ना यामधलं पूर्णपणे पाणी सोक करून घेतलेलं आहे. हे मिश्रण ना एकदा व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता यानंतर आपल्याला तुमच्याकडे ज्या काही भाज्या असतील त्या भाज्या आपल्याला बारीक चिरून घ्यायच्या आहेत आणि या मिश्रणामध्ये घालायच्या आहेत. सुरुवातीला इथे मी 6 ते 7 कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घेतलेली आहेत, ती घातली आहे. त्यानंतर एक बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची घातली आहे. 2 चमचे किसून घेतलेला गाजर आणि 2 चमचे किसून घेतलेला बीट घातलेला आहे. यामध्ये आपल्याला 2 चमचे बारीक चिरून घेतलेली सिमला मिरची देखील घालायची आहे. तुमच्याकडे ज्या काही भाज्या असतील त्या बारीक चिरून यामध्ये घालायच्या आहेत.
सगळ्यात शेवटी आता यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली आहे. भाज्या घातल्यानंतर पुन्हा आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मी ह्या भाज्या व्यवस्थित मिक्स करून घेतल्या आहे. आता यामध्ये आपल्याला ना एक फोडणी घालायची आहे. 1 चमचा भरून तेल मी कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. सफेद उडदाची डाळ घातली आहे आणि अगदी पाव चमचा आपल्याला यामध्ये हिंग घालायची आहे. तेल व्यवस्थित गरम होतं त्यामुळे मोहरी छान तडतडली आहे. आता ही खमंग फोडणी आपल्याला या मिश्रणामध्ये घालून हे मिश्रण पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच आपण या मिश्रणामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे, त्यामुळे आता मीठ घालण्याची गरज नाही. सर्व भाज्या मिक्स केल्यानंतर तुम्ही हे मिश्रण बघू शकता, मस्त असं याला गुलाबी रंग आलेला आहे. या मिश्रणामध्ये आपण उकळून किसून घेतलेला बीट घातला आहे, त्यामुळे या मिश्रणाला मस्त असा गुलाबी रंग आलेला आहे. आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. अजूनही हे मिश्रण मला थोडं घट्ट वाटत आहे, यासाठी आवश्यकतेनुसार यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी घालून हे मिश्रण मी पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहे. आप्पे छान हलके आणि जाळीदार होण्यासाठी यामध्ये आपल्याला इनो किंवा खाण्याचा सोडा घालायचा आहे. इथे मी अर्धा चमचा म्हणजे अर्धा टीस्पून खाण्याचा सोडा घातलेला आहे आणि हे मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे. गॅसवर मी आधीच आप्पेपात्र गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आप्पेपात्राच्या या वाटींमध्ये आपल्याला थोडं थोडं करून तेल सोडायचं आहे आणि आप्पे छान सुबक दिसण्यासाठी यावरनं मी थोडे सफेद तीळ देखील घालणार आहे. तेल छान गरम झालेलं आहे. सफेद तीळ यामध्ये घातल्यानंतर लगेचच तडतडू लागले आहेत, म्हणून लगेचच यामध्ये आपल्याला आप्प्यांचं जे मिश्रण आहे ते सोडायचं आहे. चमच्याच्या साहाय्याने यामध्ये थोडं थोडं करून मी हे मिश्रण भरत आहे. इथे मी फक्त एक चमचा भरूनच मिश्रण या वाट्यांमध्ये भरत आहे, त्यापेक्षा जास्त मिश्रण आपल्याला यामध्ये घालायचं नाही. पात्रामध्ये संपूर्ण मिश्रण घातल्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि एका बाजूने ना आपल्याला 3 ते 4 मिनिटांसाठी हे आप्पे छान शिजवून घ्यायचे आहेत. हे आप्पे ना खूप छान कुरकुरीत होतात आणि झटपट देखील होतात, जास्त वेळ लागत नाही. आता एका बाजूने आपण 3 ते 4 मिनिटं हे आप्पे शिजवून घेतलेले आहेत. वरून बघा छान ड्राय झालेले आहेत. आता एखादा टोकेरी सुरीच्या साहाय्याने किंवा टूथपिकच्या साहाय्याने आपल्याला याची दुसरी बाजू शेकून घ्यायची आहे. आता यावेळेस यावर मी झाकण ठेवणार नाही. एका बाजूने बघा छान असे हे आप्पे गोल्डन ब्राऊन रंगामध्ये झालेले आहेत. याची दुसरी बाजू देखील आपण शेकून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता हे आप्पे मी ताटामध्ये काढून घेत आहे. तीळ घातल्यामुळे ना हे आप्पे वरून दिसायला खूप छान दिसत आहेत आणि यामध्ये भाज्या देखील दिसत आहेत. आप्प्यांचा मस्त असा सोनेरी रंग आलेला आहे. सर्व आप्पे ना या ताटामध्ये किंवा एका जाळीमध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहेत.
तयार झाले सर्व आप्पे मी एका ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. बघा काय मस्त दिसत आहेत. ते झटपट तयार होतात, जास्त वेळ लागत नाही आणि जास्त साहित्य देखील लागत नाही. अगदी 10 मिनिटात आपले हे रव्याचे कुरकुरीत आप्पे बनून तयार होतात. तसे गरमागरम आप्पे आपण तोडून बघूया. आतमध्ये बघा, वाह काय मस्त अशी जाळी आलेली आहे आणि आतमधून देखील दिसायला हे आप्पे छान दिसत आहेत. शिल्लक राहिलेले मिश्रण आहे ना ते देखील आपल्याला आप्पेपात्रामध्ये घालून अशाच पद्धतीने आप्पे बनवून घ्यायचे आहेत. एका बाजूने 3 ते 4 मिनिटं हे आप्पे आपण शिजवून घेतल्यानंतर आप्प्याची दुसरी बाजू आपल्याला शिजवून घ्यायची आहे. एका बाजूने मस्त असं गोल्डन ब्राऊन रंग आला की आपल्याला दुसरी बाजू पलटून घ्यायची आहे आणि दुसऱ्या बाजूने देखील 3 ते 4 मिनिटं आपल्याला आप्पे छान शेकून घ्यायचे आहेत. दुसरी बाजू आपण पलटून घेतल्यानंतर आता बाजूने मी थोडं तेल सोडत आहे, म्हणजे ना छान हे आप्पे गोल्डन ब्राऊन रंगावर येतील. इथे आपले हे आप्पे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. टिफिनमध्ये देताना डोसा इडलीच्या चटणीसोबत किंवा सॉससोबत हे टिफिनमध्ये मुलांना खाण्यासाठी देऊ शकता. पर्सनली मला हे आप्पे इडली डोसाच्या चटणीसोबत खायला खूप आवडतात. डब्यासाठीच नाही तर एरवी नाश्त्यासाठी देखील इन्स्टंट रव्याचे हे मिक्स व्हेज आप्पे तुम्ही बनवू शकता आणि घरच्यांना खाऊ घालू शकता. आहे ना अगदी झटपट तयार होणारी रेसिपी. कोणताही जास्तीचा पसारा न करता कमी साहित्यात आणि कमी वेळेत मस्त असा हा पौष्टिक पदार्थ तयार होतो. तुम्ही देखील हे रव्याचे कुरकुरीत लागणारे मिक्स व्हेज आप्पे घरी नक्की बनवून बघा आणि मुलांना देखील खाऊ घाला. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी Marathi Masala Magic या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. नमस्कार.